उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे म्हाडा कोकण मंडळाच्या गृहनिर्माण लॉटरीची सोडत पार पडली महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरणाने विविध गृहनिर्माण अंतर्गत बांधलेल्या पाच हजार तीनशे चौपन्न घरांसह सत्याहत्तर भूखंडांच्या विक्रीसाठी ही सोडत कार्यक्रम आयोजित केला होता या सोडतीसाठी एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस अर्ज अर्जांनी बयाना रक्कम जमा केली आहे पारदर्शकतेसाठी सोडतीचं थेट प्रक्षेपण हॉलच्या आत आणि बाहेर ई डी स्क्रीनद्वारे करण्यात आले लॉटरी प्रक्रियेची सुरुवात जुलै पंचवीसमध्ये मध्ये झाली होती नोंदणी पडताळणी आणि अर्ज पुष्टीकरण हे सर्व टप्पे पद्धतीने पूर्ण करण्यात आले सुरुवातीचा अर्ज कालावधी चौदा जुलै ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस असा होता मात्र नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे तो बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आला होता या योजनेश ओरोस कुळगाव बदलापूर ठाणेश्वर आणि वसई येथील घरे समाविष्ट आहेत परवडणाऱ्या घरांच्या संधीमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे म्हाडाचे मुख्य अधिकारी संजीव जयस्वाल यांनी सांगितलं की लवकरच लग मुंबईतील कामहाटीपुरा भागात नवीन गृहनिर्माण प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात येणार आहे त्यांनी स्पष्ट केलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दोन कोटी घरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडा कटिबद्ध आहे यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गरीबाला स्वतःचं घर मिळावं हेच आमचं ध्येय आहे अन्न वस्त्र निवारा ही लोकांची प्राथमिक गरज असून मोदी सरकार त्या दिशेने दृढ पावलं उचलत आहे तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलं की माडा ही सर्वसामान्य माणसाच्या आशेची किरण आहे सरकारच्या गृहनिर्माण योजना समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू राहतील

बरोबर आहे ना पाच हजार तीनशे चोपन्न घरांची आज सोडत या ठिकाणी होती आहे आज सगळ्यांच्याच दृष्टीने आनंदाचा दिवस आहे खरं म्हणजे सामान्यांच्या हक्काच्या घराच्या स्वप्नपूर्तीचा दिवस आहे प्रत्येकाचं घर हे स्वप्न आहे आणि त्याची पूर्तता आज करण्याचा दिवस आहे नुकताच दसरा झालेला आहे आता दिवाळी काही दिवसांवर आली आहे मी आपल्याला दिवाळीच्या देखील ॲडव्हान्समध्ये दे दे शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन करतो ज्यांना घराची लॉटरी लागली आहे त्यांची दिवाळी नवीन घरात होईल गोड होईल पण ज्यांना लॉटरी लागणार नाही त्यांचं नंतर आपण म्हणजे प्राधान्य ठेवलेलं आहे व्यवस्था ठेवलेलं त्यामुळे हे आपलं सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे आणि म्हणून सोडतीमध्ये ज्यांना घर लागतील त्या भाग्यवंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो इथं आपले पंच जे आहेत रिटायर्ड आहे सुरेश जी आहेत दिलेश सदापुरी प्रकाश सावंत राहुल बोंगे आणि श्री श्री लोखंड श्वा यांना देखील धन्यवाद मी देतो त्यांचे आभार मानतो खरं म्हणजे एक इमारत किंवा घर म्हणजे चार भिंतीचं घर किंवा एक इमारत एवढ्यापुरतं ते मर्यादित नाही खरं म्हणजे घर हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक मोठं स्वप्न असत आणि त्यामध्ये कुटुंबाच्या सुरक्षिततेचा आत्मसन्मानाचा आणि समृद्धीचा पाया हे घर आहे आणि म्हणूनच घराचं स्वप्न साकार करणाऱ्या मनाच मी मनापासून अभिनंदन करतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आज पाच हजार चोपन्न घर आणि सत्याहत्तर भूखंडांसाठी लॉटरी काढताय ही लॉटरी कम्प्युटराइज आहे आणि याच्यामध्ये काहीही कुणालाही काही, काही वाटलं तरी सुद्धा अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने ही लॉटरी निघते म्हणजे आपण सुरुवातीपासूनच हीच भूमिका ठेवली की जे काही लॉटरी निघेल ती लॉटरी पारदर्शकता त्याच्यामध्ये असली पाहिजे कुणालाही कुणाच्या माणसासाठी शिफारस करता येणार नाही आणि शिफारस केली तरी त्याचं घर मिळणार नाही त्या कारण ती ते लॉटरी तुमच्या समोरच निघते हा एक विशिष्ट याचा या माचा स्पेशालिटी आहे म्हणे ही ट्रान्सपरन्सी खूप आहे याच्यामध्ये आणि आज याच्यामध्ये कुठलाही ह्युमन इंटरफिअरन्स नाही म्हणजे कोणी याच्यामध्ये इंटरफिअरन्स करू शकत नाही त्यामुळे मानावर विश्वास निर्माण होण्याची जी काही गती आहे ती वाढलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठाणे रायगड सिंधुदुर्ग पालघर तिथेही घरी आहेत आणि मगाशी आणि पाच हजार तीनशे चोपन्न घरांसाठी मला संजू जयस्वाल म्हणाले एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झाले म्हणजे पाच हजार घरांसाठी एक लाख अर्ज म्हणजे एका घरासाठी सरासरी पस्तीस ते चाळीस अर्ज आलेले यावरून लक्षात की निश्चित आणि त्याच्या घरांच्या क्वालिटीवर आणि सर्व सर्वसामान्य लोकांचा आता विश्वास बसलेला आहे विश्वास वाढत चाललेला आहे दोन कोटी जे पंतप्रधान आवास योजना टप्पे दोनचे आहेत ते अख्या देशासाठी आहे आणि विशेष करून मला सांगायला आनंद आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये आपण साधारणपणाने मुंबई एम एम आर आणि बाकी ठिकाणीमध्ये अठरा लॉपरी केलेला आहे ज्यामध्ये पैताळीस हजार घर आपण लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ज्या अर्थी जेवढं अर्ज येते म्हणजे आज पण आपण बघा साडेपाच हजार घरासाठी सुमारे एक लक्ष ऐंशी हजार अर्ज प्राप्त झालेला आहे तर यामुळे एकच जी आमची संकल्पना आहे की माडाची घर पडवणाऱ्यासारखी असायला पाहिजे लोकांची आकर्षण असायला पाहिजे ते सिद्ध होतात आणि यामुळे आम्हाला आणखी आम्ही कटिबद्ध होतो आहे की भविष्यात मध्ये आणखी जोमाने काम करून जेवढं जास्त से जास्त घर परवडणारं घर आपल्याला लोकांनासाठी उपलब्ध करून देता येईल ते करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत क्लस्टर्सच्या माध्यमातून मुंबईमध्ये जे जेवढं गेल्या एक वर्षामध्ये प्रकल्प मंजूर झालेला आहे त्याद्वारे एक मोठं घरकुल साठा एक पाच ते सात वर्षामध्ये सुमारे दोन लक्ष साठा फक्त मुंबईमध्ये उपलब्ध होणार आहे तो हे खरं म्हणजे मी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ह्याला आभार मांडू इच्छितो की त्यांच्या जे दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाच्या फलनिष्पत्ती म्हणजे हे लॉटरी आणि एकदा पुन्हा आजच्या लॉटरीमध्ये जे विजयी झालेला आहे त्याला माझा शुभेच्छा ज्यांना घर भेटला नसेल त्यांनी निराश होऊ नये लवकरच आम्ही पुढच्या लॉटरी डिक्लेअर करणार